एकमेकांना विक्री केलेल्या जमिनीचा सातबारा उतारा देण्यासाठी 10 हजारांची लाच घेणाऱ्या तडसरच्या तलाठ्यास 10 हजारांची लाच घेताना राहत्या घरी कडेगाव येथे रंगेहात पकडण्यात आले. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज सदरची कारवाई केली. वैभव सुभाष तारळेकर असं लाचखोर तलाठ्याचं नाव आहे. तारळेकर याच्यावर कडेगाव पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. तक्रारदार आणि त्यांच्या पुतण्यांनी एकमेकांना त्यांची शेतजमीन विक्री केली होती. सदर विक्री केलेल्या जमिनीचा सातबारा सदरी नोंद घेऊन सातबारा उतारा देण्यासाठी तडसरचे तलाठी वैभव तारळेकर यांनी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबतची तक्रार त्यांनी आज सांगलीच्या लाचलुचपत कार्यालयाकडे केली होती. तक्रारीनुसार लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी पडताळणी केली असता 10 हजारांच्या लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यानंतर तातडीने पथकातील कर्मचाऱ्यांनी तलाठी वैभव तारळेकर राहत असलेल्या कडेगाव येथील तडसर रोडवर असणाऱ्या अपार्टमेंटमध्ये सापळा लावला. यावेळी तक्रारदार यांच्याकडून 10 हजारांची लाच घेताना वैभव तारळेकर याला रंगेहात पकडण्यात आले. तारळेकर यांना ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे.